लेआउट बदलून घेऊन आत्मविश्वास नगर इथले 8 प्लॉट काही बिल्डर मंडळींनी हडप केल्या प्रकरणात चुकीच्या लेआउट संदर्भात चौकशी करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी बांधकाम विभागास दिले आहेत.
देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या माजी सैनिकासह अन्य प्रतिष्ठित नागरिकांची जागाच गिळंकृत करून न्यायालयाचा अवमान करण्याचं धाडस काही बिल्डर मंडळींनी केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापुरात घडलाय. याबाबत IN SOLAPUR NEWS चॅनलच्या माध्यमातून माजी सैनिकासह संबंधित प्लॉटधारकांनी आवाज उठवल्यानंतर या प्रकरणी मोठी खळबळ उडाली. सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील माशाळ वस्ती आत्मविश्वास नगर सर्वे नंबर 8/1 नेहरू नगरमधील खरेदीदस्त असलेले तब्बल 8 प्लॉट काही बिल्डर मंडळींनी घशात घातले. माजी सैनिक मनोहर शेळके यांच्यासह अंजली अमर पाटील, डॉक्टर भालचंद्र किनीकर, सीमा किणीकर, आकाश सुरेश पवार, चंद्रकांत सोनबा सलगर, अनिता चंद्रकांत सलगर, श्रीकांत प्रल्हाद पुणकर यांचे प्रत्येकी 2000 स्क्वेअर फुटांचे हे प्लॉट लॉकडाऊनचा फायदा घेत हे अगदी बेमालूमपणे आपल्या घशात घातले गेले. विशेष म्हणजे जोत्यापर्यंत झालेलं बांधकाम बिनधास्तपणे उकडून टाकून हे प्लॉट लाटण्याचं धाडसही या बिल्डर मंडळींनी पालिकेतील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं केलं. या अधिकारी कर्मचाऱ्यांनीही या तथाकथित बिल्डर मंडळींना मनापासून साथ दिली आणि सरळ सरळ या जागेचा लेआउटच बदलून टाकला आणि तो मंजूर देखील केला. या सगळ्या प्रकारात यामुळे या बिल्डर मंडळींना मोठा आधार आणि बळ मिळालं, ज्या आधारे या 8 प्लॉटच्या भूखंडावरच त्यांनी खुलेआम डल्ला मारला. बिनबोभाटपणे झालेला हा सगळा प्रकार IN SOLAPUR NEWS चॅनलनं समोर आणताच पालिकेतील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. दरम्यान या पार्श्वभूमीवर सोमवारी या संदर्भात माजी सैनिक मनोहर शेळके यांच्यासह अमर पाटील, डॉक्टर भालचंद्र किणीकर, चंद्रकांत सोनबा सलगर यांनी पालिकेतील जनता दरबारात धाव घेऊन आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासमोर आपली कैफियत मांडली. या जागेसंदर्भात संपूर्ण माहिती देत याबाबत न्यायालयानं दिलेला हुकूमही दाखवून मूळ लेआउट बदलून कशा पद्धतीनं चुकीचा लेआउट काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केला याचीही माहिती दिली आणि या प्रकरणी न्याय मिळावा अशी मागणी केली. सर्व बाबी कागदपत्र आणि न्यायालयाचा हुकूम पाहून आयुक्तांनी या एकूणच प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन चुकीच्या लेआउट संदर्भात संपूर्ण चौकशीचे आदेश बांधकाम विभागास दिले.
IN SOLAPUR NEWS चॅनलच्या माध्यमातून हा सर्व प्रकार समोर आल्यावर अनेकांनी या बिल्डर मंडळींनी केलेला प्रताप आणि धाडसाबाबत आणि उघडपणे जागा गिळंकृत करून एका माजी सैनिकासह प्रतिष्ठित नागरिकांना दिलेला त्रास आणि केलेला घोटाळा याबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे. न्यायालयानंतर आता पालिका आयुक्तांनी देखील गांभीर्यानं लक्ष घालून चुकीच्या लेआउट संदर्भात चौकशीचे आदेश दिल्यानं संबंधित प्लॉटधारकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान पालिका आयुक्तांशी झालेल्या चर्चेनंतर अमर पाटील यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना याबाबत अधिक माहिती दिली.
आमच्या आत्मविश्वास नगर येथील प्लॉट बिल्डरनी एका दुसऱ्या कब्जात तिथं अपार्टमेंट चालू आहे. आमच्या 8 प्लॉटधारकांच्या प्लॉटच्या ठिकाणी अपार्टमेंट चालू आहे, त्यामुळं आम्ही ते प्लॉट आमचे आम्हाला परत मिळावे असं कॉर्पोरेशनकडे तक्रार केली होती, दाद मागितली होती. त्याबद्दल आत्ता आम्ही आयुक्त मॅडमना भेटलो आहे आणि मॅडमनी बांधकाम विभागाला त्याबद्दल सदर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आम्ही आता सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलो. आत्मविश्वास नगर येथील प्लॉटबद्दल आम्ही जी तक्रार केली होती त्या तक्रारीबद्दल तुम्ही काहीतरी आम्हाला न्याय द्या असं आम्ही त्यांना सांगितल्यावर मॅडमनी सदर बांधकाम विभागाला तसे आदेश दिलेले आहेत आणि आम्ही त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करतोय. अशी अपेक्षा आहे की सदर बांधकाम ताबडतोब थांबवावं त्यांनी आणि लेआउट जो त्यांनी चेंज केला आहे, जो नवीन लेआउट केलेला आहे तो ताबडतोब कॅन्सल करून आम्हाला आमचे प्लॉट सोडून जे त्यांचा जो त्यांच्या नियमाप्रमाणे लेआउट आहे तो द्यावा त्यांना, अशी आमची अपेक्षा आहे.
आता पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी यात लक्ष घातल्यानं सरळ सरळ लेआउटच बदलून तो मंजूर करून या प्रकरणी बिल्डर मंडळींना सहकार्य केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना चांगलाच घाम फुटला असून या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी होऊन माजी सैनिकासह अन्य प्लॉटधारकांना यात न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.